36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. पथ्रोट येथील ज्ञानसाधना प्री प्रायमरी इंग्लिश स्कूलमध्ये आठवे वार्षिक स्नेहसंमेलन सोहळा मोठ्या उत्साहात बाबाजी फार्म हाऊस येथे आयोजित करण्यात आलेला होता. स्नेहसंमेलन चिमुकल्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेऊन आपल्या कलाकौशल्यानं पालकांसह उपस्थित पथरोटवासीयसुद्धा भारावून गेले. वारकरी संप्रदाय महाराष्ट्र परंपरेनुसार विशिष्ट संकल्पनेवर आधारित स्नेहसंमेलनाचं आयोजन करण्यात येत आहे. यावर्षी वारकरी संप्रदाय क्रांतीज्योती सावित्रीच्या जीवनावर, देशभक्ती आणि इतर गीतांवर नृत्यासह कोळी नृत्य, लावणी आदी हिंदी मराठी या संकल्पनेवर आधारित कार्यक्रम सादर करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष मनीष हावरे, सत्कारमूर्ती आमदार केवलरामजी काळे, माजी जिल्हा परिषद सदस्य वासंती मंगरोळे, डॉक्टर सचिन गोळे, डॉक्टर अर्चना गोळे, ग्रामविकास अधिकारी पुरुषोत्तम कोकाटे, सुधीर रसे, आनंद चिठोरे, प्रमोद निर्मळ, समीर हावरे, मंगलाताई डीके, मनोहर पाटील गोरले, हिया नेहर, किरण घडेकर, शिवाजी हरणे, पोलीस पाटील नितीन गोरले, सरपंच ज्योती काळे, भैयासाहेब नरेटे, रविभाऊ शुक्ला, सुलभाताई गोरले यांच्या उपस्थितीमध्ये ज्ञानसाधनेच्या ज्ञानाचे धडे घेत असताना या चिमुकल्यांनी प्रेक्षकांना बहारदार नृत्य आणि मंत्रमुग्ध करून भारावून टाकलंय. भावसाक्षरता, वैज्ञानिक दृष्टिकोन, वाहन विवेक, राष्ट्रीय जबाबदारी, ध्येयनिश्चिती, निसर्गाबाबतची कृतज्ञता या समाजमन घडवणाऱ्या विषयांवर मुलांनी सुंदर असं सादरीकरण केलंय. यावेळी उद्घाटनपर आमदार केवलराम काळे यांनी आपले विचार व्यक्त करताना म्हटलंय की दिव्यांग मेळघाट जीवन विकास बहुउद्देशीय संस्थाद्वारा संचलित ज्ञानसाधना प्री प्रायमरी स्कूल्समध्ये अध्ययनाचे कार्य सर्वत्र समाजातील शेतकरी, शेतमजूर आणि तळागाळातील पालकांना परवडेल अशा शुल्कामध्ये शिक्षण उपलब्ध करून दिल्यामुळे शैक्षणिक क्रांती घडवणाऱ्या महापुरुषांचा खऱ्या अर्थानं त्यांना आदरांजली ही संस्था या माध्यमातून देत आहे. आमदार केवलराम काळे यांनी आपले विचार व्यक्त करून नर्सरी, KG 1, KG 2च्या चिमुकल्या मुलींचं कौतुक केले. यावेळी प्रास्ताविक संस्थेचे अध्यक्ष तथा मुख्याध्यापक प्रशांत गोरले, संचालन अंकिता सपाटे, कोमल शेलोकार, शीतल लोखंडे, वैष्णवी ठाकरे, रुचिका निमकाळेसह प्रणिता जुनघरे, सुभाष मामनकर, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी योग्य नियोजन करून कार्यक्रम यशस्वी पार पाडला.
आदरणीय केवलरामजी काळेसाहेब, या संस्थेचे अध्यक्ष प्रशांत गोरले, सचिव मनीष हावरे, मंचकावर उपस्थित सचिनजी गोळे, डॉक्टर अर्चनाजी गोळे, कोकाटे साहेब, हिया मेयर.
फुटके जी और हमारे मंच पर उपस्थित हमारे माजी जिला सदस्य मांगरोले आनंद चितरे, समीर हावरे, सुनील रसे.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी ज्ञानेश्वर दांडगे, अचलपूर.